स्वच्छ माणगाव सुंदर माणगावकडे लक्ष देताना शहर स्वच्छतेकडे विशेष लक्ष देण्यात आले आहे. पण बुधवारी रात्री दहा वाजताच्या सुमारास संपूर्ण शहरात लाईटच्या पोलांचा प्रकाशात धूर दिसून येत होता आणि प्लास्टिक जळाल्यासारखा वास येत होता. वन्यजीव अभ्यासक व पर्यावरणप्रेमी शंतनू कुवेसकर यांनी पत्रकार प्रतीक मोरे यांना याबाबत माहिती दिली असता तत्काळ हा धूर नक्की कसला की थंड वातावरणामुळे धुका आहे या गोष्टीची शहानिशा करण्यासाठी डम्पिंग ग्राउंडजवळ गेले असता डम्पिंग ग्राउंडवरील कचरा जळत असल्याने त्यातील धूर बाहेर पडून संपूर्ण शहरात पसरत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे.
हे कसं एक एक मिनिट थांबा. हे हे पार्टिकल
मागील काही दिवसांपासून या अतिप्रदूषणामुळे माणगावचं नाव बदलून धुरगाव असं म्हटलं तर ते वावगं नसावं. शहरातील हवा आता श्वास घेण्यासाठी किती योग्य आहे ते तपासणे गरजेचे झाले आहे. धुरामुळे संपूर्ण वातावरणात सूक्ष्म कण तयार झालेले पाहायला मिळत आहेत. श्वसनासाठी माणगाव दिवसेंदिवस गुदमरत आहे. अतिप्रदूषणाच्या उंबरठ्यावर शहर पाऊल ठेवताना फक्त अपयशी ठरलेल्या राजकीय नेत्यांना दोषी ठरवून चालणार नाही, ते तर कचऱ्याची विल्हेवाट लावण्यास अपयशी ठरलेले आहेतच, म्हणून सगळा कारभार उघड्यावर पडला आहे. पण बेजबाबदार नागरिक देखील तेवढेच दोषी आहेत. शहरातून गोळा होणारा कचरा दत्तनगर आश्रम शाळेजवळ नेऊन टाकला जातो. माहिती घेण्यासाठी गेले असता तेथे होणारी घुसमट पाहून शाळेतील परिस्थिती तेथील शिक्षकांकडून आढावा घेतला. विद्यार्थ्यांची वसाहत तेथेच असल्याने श्वसनाच्या त्रासाच्या तक्रारी समोर येत असून वारंवार तक्रार करून देखील प्रदूषणाचा सामना करण्यासाठी कोणतीही सकारात्मक पावले उचलली जात नसल्याची खंत त्यांनी सांगितली. मुख्याधिकारी संतोष माळी यांना रात्री साडे अकरा वाजताच्या सुमारास याबाबत फोनवर माहिती दिली असता त्यांनी तत्काळ डम्पिंग ग्राउंड येथे येऊन पाहणी केली व परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन आगीमुळे धुमसत असलेले डम्पिंग ग्राउंडवरील कचरा, त्यातून निघणारा धूर तुर्तास थांबावा यासाठी पाणी मारून ते संपूर्णतः विझवण्यात येईल असे सांगितले.
काय विझवली आग ही? शुभंकर, इथपासून पूर्ण इथपर्यंत दाखव. किती वाजलेत रात्री आत्ता? रात्रीचे सव्वा अकरा वाजलेत, अकरा वाजून सतरा मिनिटं.
यावेळी शंतनूसोबत असलेले शुभंकर वनारसे यांनी कळकळीने काही दिवसांपासून माणगावकरांवर होणारा प्रदूषणाचा परिणाम मुख्याधिकारी संतोष माळी यांना सांगितला. या प्रदूषणाच्या विळख्यातून मुख्याधिकारी शहराला बाहेर काढतील अशी अपेक्षा संपूर्ण माणगावकर लावून आहेत.
सर, आपल्याला माहिती आहे की माणगावचा सर्व डम्पिंग म्हणजे जेवढा कचरा तयार होतो तो कचरा आपल्या अगदी शाळेच्या जवळ आणला टाक टाकला जातो, बऱ्याच वर्षापासून टाकला जातो. परंतु आता तुम्ही बघा, आपण आता बाईट चालू आहे तरी ह्या सर्व परिसरामध्ये पूर्ण धूर साचलेला आहे. या धुरीमुळे विद्यार्थी जे आपल्याकडे आहेत ते अतिशय लहान वयोगटातले आहेत, म्हणजे सा पहिली ते दहावीचे विद्यार्थी आहेत. तर पहिलीचा, दुसरी, तिसरीचा विद्यार्थी अतिशय लहान वयोगटाचा आहे, त्याला इतका त्रास होतो, सर्वच मुलांना त्रास होतो, म्हणजे की अक्षरशः मुलांना उलट्या होणं, त्यांच्या डोळे जळजळ करणं, त्यांचे डोके दुखणं, मळमळ होणं, अशा मोठ्या प्रमाणामध्ये आणि श्वसनाशी संबंधित काही विकार विद्यार्थ्यांना ज्यामध्ये जा आपल्याला जाणवायला लागलेले आहेत. या संदर्भात आम्ही वेळोवेळी पत्रव्यवहार सर्व शासन यंत्रणेशी केलेला आहे, माणगावशी संबंधित यंत्रणेशी केला आहे, राज्याशी संबंधित यंत्रणांशी पण काही व्यवहार केलेला आहे, प प्रत्यक्ष बोलणं झालं आहे. आपल्या सर्व लोकप्रतिनिधींना पण हे गोष्टी सांगून झालेल्या आहेत, परंतु कोणी या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष देत नाही. परंतु मागच्या काही सहा महिन्यापासून तुम्ही जर बघत असाल तर आता फक्त शाळाच नाही तर माणगावची जवळजवळ अर्ध माणगाव या त्रासाने त्रस्त आहे, तरीसुद्धा आपलं सर्व माणगावकरांचं आरोग्य धोक्यात आहे. तरी या विषयामध्ये पाहिजे तेवढी जागरूकता एकतर नागरिकांमध्ये पण नाही आहे आणि शासनकर्त्यांमध्ये पण नाही आहे. त्याच्यामुळे आमची विनंती आहे की जरी आदिवासी विद्यार्थ्यांना त्रास होत असला तरी भविष्यामध्ये आपल्या सर्वांना या गोष्टीचा त्रास होऊ शकतो, त्याची गांभीर्याने सर्वांनी दखल घेतली पाहिजे, अशी आम्ही शाळा आणि संस्थेच्या वतीने विनंती करतो. सर्व प्रशासनाला विनंती करतो, सर्व राज्यकर्त्यांना विनंती करतो, आपले सर्व चालवणारे जे आहेत, त्या आपले सर्व प्रशासन चालवणारे लोक आहेत त्यांनासुद्धा विनंती करतो की त्यांनी या गोष्टीचं गांभीर्याने विचार केला पाहिजे. कारण काय की मुलांबरोबर आपल्या ज्येष्ठ नागरिक जे असतील समजा त्यांनाही याचा खूप त्रास होईल. तुम्ही जर का माणगावचा परिसर बघितला, दत्तनगर बघितलं, एकतानगर बघितलं, जवळजवळ निम्म्या माणगावमध्ये याचा त्रास आहे. आपण आता जरी गेलो तरी दिवस रात्र आता हा धूर पेटवत राहतो आणि कोण पेटवत असं जर का तुम्ही तिथे बघायला गेलात तर कोणी अंगावर घ्यायला तयार नाही. एक तर जे कचरा टाकायला येतात ते लोकं म्हणतात भंगार जमा करणारे जमा जाळतात, भंगार जमा करण्याला विचार लावला ते म्हणतात कचरा टाकणारे जाळतात. आम्ही बऱ्याचदा ह्या गोष्टी आपल्या नगर परिषद असेल, आरोग्य यंत्रणा असेल यांच्या लक्षात आणून दिलेल्या आहेत. तहसीलदार असतील, आपल्या उपविभागीय अधिकारी असतील यांच्या समवेत पण या विषयामध्ये बैठका झाल्यात, चर्चा झाल्यात, पण ठोस तोडगा या विषयाचा निघाला नाही. त्याच्यामुळे आरोग्याचा विचार करता आपण सर्वांनी याबाबत जागरूक राहिलं पाहिजे असं आम्हाला वाटतं. सर्वांना आमची शाळा तर याच्यामध्ये सर्वात जास्त सफर होते, पण येणाऱ्या काळामध्ये आपल्या माणगावकरांचं आरोग्य याच्यामुळे खूप धोक्यात येऊ शकतं, हे आपण घेतलं पाहिजे. एवढीच विनंती आहे की याच्यावर आपण लवकरात लवकर सर्वांनी बसून सर्वांच्या सहकार्याने याच्यावर काहीतरी तोडगा काढला पाहिजे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.